नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Viral Marathi Facts या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एका अशा प्रयोगाबद्दल माहिती देत आहोत की या प्रयोगाने तुम्हाला एखाद्या गरोदर महिलेला मुलगा होणार का मुलगी याची माहिती मिळू शकते. हा प्रयोग खूपच प्रभावी असून मुलगा होणार का मुलगी हे शंभर टक्के अचूकपणे कळते. तर काय आहे हा प्रयोग व हा प्रयोग कसा करायचा याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की जर का तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला आहात आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, तसं तर मुलगा मुलगी एक समानच आहेत व मुलगा मुलगी यामध्ये भेदभाव करणे पूर्णपणे चुकीचे आहे. पण जेव्हा एखादी महिला गरोदर असते तेव्हा तिला मुलगा होणार का मुलगी याविषयी प्रत्येकाला जाणून घेण्याची इच्छा होत असते. अशातच एखादी महिला पहिली वेळेस गरोदर असेल तर मुलगा होणार का मुलगी हे जाणून घेण्याची इच्छा अधिकच असल्याचे आढळून येते. त्यामुळे आम्ही तुम्हाला खूपच सोपा पण अचूक माहिती देणारा एक घरगुती उपायाबद्दल माहिती देत आहोत. या प्रयोगाने तुम्हाला मुलगा होणार की मुलगी हे अचूकपणे कळते. चला तर मग मित्रांनो जाणून घेऊया काय आहे प्रयोग आणि कसा करायचा. तर मित्रांनो, हा प्रयोग करण्यासाठी सर्वप्रथम दोन वाट्या घ्यायच्या आहेत व एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे व दुसऱ्या एका वाटीमध्ये गरोदर महिलेचं युरिन सॅम्पल म्हणजेच महिलेच्या लघवीचा नमुना घ्यायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जे युरिन सॅम्पल घ्यायचं आहे ते सकाळी झोपेतून उठल्याबरोबर पहिलं युरिन सॅम्पल असलं पाहिजे, तरच हा प्रयोग शंभर टक्के अचूकपणे करता येतो. तर एका वाटीमध्ये युरिन सॅम्पल व दुसऱ्या वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. नंतर युरिन सॅम्पल असणाऱ्या वाटीमध्ये थोडं थोडं करून मीठ मिसळायचं आहे. आता युरिन सॅम्पलमध्ये पूर्ण मीठ मिसळल्यानंतर हे मिश्रण पाच ते दहा मिनिट झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर या मिश्रणाला पाहायचं आहे की यामध्ये काय बदल घडून आला आहे का ते. जर या मिश्रणामध्ये तुम्हाला पांढऱ्या रंगाचा फेस आलेला दिसत असेल तर मुलगी होणार हे निश्चित होते. या उलट जर युरिन सॅम्पलमध्ये मीठ मिसळलेल्या मिश्रणामध्ये कोणताही बदल घडून आला नाही तर निश्चितच त्या महिलेला मुलगा होणार हे निश्चित होते. हा सोपा असा प्रयोग करून तुम्ही मुलगा होणार की मुलगी हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.